सध्या हवेत चांगल्यापैकी गारवा आहे आणि अशा वेळी आपल्याला छान गरम गरम असं काहीतरी खावंसं वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाक्षिणात्य पद्धतीचा मेदूवडा आणि त्यासोबत सांबर कसं करायचं हे देखील बघणार आहोत. शिवाय हे वडे कडक होऊ नये किंवा फार तेलकट होऊ नये किंवा हे वडे तेलात टाकल्यानंतर फुटू नये म्हणून काय करायचं त्यासाठीच्या टिप्स देखील इथे सांगितलेले आहे. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी तीन वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला तीन ते चार पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ही डाळ भिजण्यासाठी यामध्ये भरपूर असं पाणी घालून कमीत कमी चार ते पाच तासासाठी ही डाळ भिजत घालण्यासाठी ठेवून द्यायची आहे. डाळीमध्ये पाणी भरपूर घालायचं म्हणजे जी डाळ आहे ती चांगली भिजली जाते. तर इथे साधारण चार तास झालेले आहेत आणि डाळ जी आहे ती चांगली फुगलेली आहे, चांगली भिजलेली आहे. बोटाने जर अशी तोडून बघितली तर पटकन तुटली जाते. आता ह्या डाळीमधलं सगळं पाणी काढून टाकायचं. एका चाळणीमध्ये टाक ही डाळ टाकायची आणि त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी करून ही डाळ घ्यायची आणि अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून डाळ वाटून घ्यायची. तर डाळ वाटताना फार जाडसर ठेवायची नाही किंवा अगदी घट पातळही वाटायची नाही. तर मी अगदी हलकी रवाळ अशी ही डाळ इथे वाटून घेतलेली आहे. आता ही वाटून घेतलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि राहिलेली डाळ पण अशीच वाटून घ्यायची. आता ही डाळ एकदा वाटून घेतल्यानंतर एखाद्या व्हिस्करच्या साहाय्याने किंवा मग हाताच्या साहाय्याने चांगली फेटून घ्यायची. असं केल्यामुळे वडे जे आहेत ते चांगले हलके होतात आणि शिवाय जास्त तेलकटसुद्धा होत नाही आणि ह्यामध्ये इनो सोडा असं काहीही वापरण्याची गरज पडत नाही. त्यामुळे हाताने हे चांगलं फेटून घ्यायचं. आता हे जे पीठ आहे हे चांगलं वडे करण्यासाठी तयार झालं आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर हे पीठ फेटून झाल्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं. या पिठापैकी अगदी थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो ह्या पाण्यामध्ये टाकून बघायचा. तो गोळा जर पाण्यावर तरंगला तर याचा अर्थ आपण हे जे पीठ आहे जे फेटून घेतलेलं आहे ते अगदी व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे, म्हणजेच हे पीठ वडे करण्यासाठी आता व्यवस्थित आहे. आता ह्या पिठात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक ते दीड चमचा यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आहे ती देखील इथे टाकू शकता, परंतु मी इथे फक्त मीठ आणि जिरे टाकून घेतलेत. आता हे पीठ थोड्या वेळासाठी असंच ठेवून द्यायचं आणि इथे आपण सांबर करण्याची तयारी करून घेऊयात. तर सांबर करण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, त्याचसोबत एक चांगला पिकलेला टोमॅटो घेतला आहे. भाज्यांमध्ये इथे दुधी भोपळा आणि बटाटा घेतलेला आहे, त्याचसोबत इथे चिंच भिजवून घेतली आहे आणि एक गुळाचा मोठा खडा देखील घेतलेला आहे आणि फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. इथे एका भांड्यामध्ये एक मोठी पळी भरून तेल टाकून घेतलेलं आहे.
तेल चांगलं तापलं की यामध्ये मग एक चमचा जी मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की मग एक चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग याच्यामध्ये जो आपण लांब लांब का कांदा कापून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. तर कांदा जो आहे तो चांगला मऊ होईपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज करण्याची गरज नाही, फक्त मऊ परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ परतला की मग यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा यामध्ये चांगला मऊ परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला मऊ झाला की मग यामध्ये ज्या भाज्या आपण कापून ठेवल्या होत्या त्या टाकायच्या. तर इथे मी दुधी भोपळा वापरला आहे, पण तुम्ही इथे शेवगा किंवा लाल भोपळा असतो तो देखील इथे वापरू शकता. ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या इथे टाकून घ्या. तर भोपळा आणि बटाटा दोन्ही यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे सांबर मसाला, चवीनुसार लाल तिखट. तर इथे मी दोन चमचे लाल तिखट वापरले कारण हे मध्यम तिखट आहे म्हणून. आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये शिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घ्यायची आहे. तर सगळी शिजवलेली तुरीची डाळ यामध्ये टाकून घेतली आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. हे सगळे एकदा नीट मिक्स करायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर आपण जो गूळ घेत गुळाचा खडा घेतला होता तो टाकायचा आहे आणि जी चिंच भिजत घातली होती त्या चिंचेचा कोळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हे जे सांबर आहे याला चांगली खळखळीत उकळी काढून घ्यायची आहे. आता सांबर उकळते तोवर आपण वडे करून घेऊयात. तर इथे जे वड्याचं पीठ आहे ते चांगलं तयार झालेलं आहे. तर वडे करण्याच्या इथे मी दोन पद्धती तुम्हाला दाखवणार आहेत. तर यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये हाताला इथे तळ हाताला थोडंसं पाणी लावायचं. त्यानंतर जे वड्याचं पीठ आहे ते हातावर घ्यायचं थोडंसं आणि त्याला व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हा मेदूवडा आपण इथे करून घेणार आहोत किंवा उडीद वडा. आणि त्यानंतर हा जो वडा केलेला आहे तो अलगद असा तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. आणि याच प्रकारे आपण इथे दोन ते तीन वडे करून घेणार आहोत. आणि हे वडे चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर वडे तळताना गॅसची फ्लेम फार मोठी ठेवायची नाही, सुरुवातीला मध्यम आचेवर वडे तळून घ्यायचे आणि त्यानंतर जर गरज वाटली तर गॅसची फ्लेम मोठी करायची. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये अशा प्रकारचा एक चमचा घ्यायचा, त्या चमच्याच्या मागच्या भागाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्यावर म्हणजे आपण वड्यांचं पीठ घेतलेलं आहे ते थोडं थोडं पीठ घ्यायचं. जेवढं ह्या चमच्यावर पीठ बसेल तेवढं पीठ इथे घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हे वडे आपण इथे करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हा वड वडा करून घेतल्यानंतर तो अलगद ह्या तेलामध्ये सोडायचा आहे. तर तेल इथे फार कडकडीत गरम करायचं नाही आहे, तर थोडं मध्यम गरम असलं पाहिजे. आणि अशा प्रकारे हा वडा इथे तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. याच प्रकारे आता दुसरा पण एक वडा करून दाखवते. थोडंसं पीठ ह्या चमच्यावर ठेवायचं, पण त्याला आधी थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे मग जो वडा आहे तो तेलात पटकन सुटला जातो. आणि हे वडे चांगले सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. तर हे पहा, वड्यांना एकदम छान सोनेरी रंग आलेला आहे. तसे आपले हे उडीद वडे इथे तयार करून झालेले आहेत. सांबर देखील इथे तयार झालेला आहे.
तर अशा ह्या मस्त थंड वातावरणात गरमागरम उडीद वड्याचा आनंद तुम्ही नक्कीच घ्या. ते तेलात फुटू नये किंवा फार तेलकट होऊ नये म्हणून वड्याचं जे पीठ आहे ते फार घट्टसरही ठेवायचं नाही किंवा फार पातळही ठेवायचं नाही, अन्यथा जे वडे आहेत ते तेलात फुटतात किंवा फार तेलकटही होतात. तर वड्यांचं जे पीठ आहे ते कमीत कमी पाण्याचा वापर करून हलकं रवाळ असं वाटून घ्यायचं आणि मगच त्याचे वडे करायला घ्यायचे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.